Jamkhed शहरातील कुंभार गल्ली येथील पिंपळाचे झाड हे खूप वर्षापूर्वीचे असल्यामुळे त्या ज्या फांद्या ह्या जीर्ण झाल्या होत्या. तेथील नागरिक जीव मुठीत धरून त्या ठिकाणी राहत होते. याची कल्पना युवा नेते शिवाजी उर्फ गुड्डू विटकर यांना तेथील नागरिकांनी दिली व शिवाजी उर्फ गुड्डू विटकर यांनी लगेच ॲक्शन घेत तेथील फांद्या ह्या खाली उतरवण्याचं काम केलं. त्यामुळे तेथील नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला. त्यावेळी तेथील नागरिकांनी शिवाजी उर्फ गुड्डू विटकर यांचे आभार देखील मानले. जामखेड शहरातील कुंभार गल्ली येथील गणपती व मुंजोबा मंदिरासमोरील 55 ते 60 वर्षापेक्षा जास्त वयाचे पिंपळाचे झाड जीर्ण झाले होते व त्याच्या फांद्या तेथील नागरिकांच्या घरावरती व लाईटच्या तारांमधून गेल्यामुळे वारे वादळात या झाडाचा व फांद्याचा तेथील नागरिकांना धोका निर्माण झाला होता. तेथील नागरिकांनी पाठपुरावा करत सामाजिक कार्यकर्ते शिवाजी उर्फ गुड्डू विटकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी पुढाकार घेत परिसरातील नागरिकांच्या मागणीनुसार त्यांच्या परवानगीचे झाडाची विधिवत पूजा करून झाडाच्या धोकादायक झालेल्या फांद्या उतरवून घेतल्या. यामुळे गणपती मंदिर व मुंजोबा मंदिर परिसरातील लोकांना निर्माण झालेला धोका मात्र टळला आहे. तेथील नागरिकांनी यामुळे सुटकेचा श्वास सोडला. यावेळी तेथील नागरिकांनी युवा नेते शिवाजी गुड्डू विटकर यांचे आभार मानले. यावेळी दादा सिद्धेश्वर खटावकर सर, अजय बिडकर, विठ्ठल जाधव, योगेश राऊत, अधिक जाधव, संतोष पोटफोडे व कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कुंभार गल्ली येथील 1976 सालचा पिंपळाचा हा वटवृक्ष आज तगत खूप सर्वांना भरभरून सावली वगैरे दिलेली आहे. परंतु आज 53-54 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर या पिंपळाच्या फांद्या खूप अशा जीर्ण झालेल्या आहेत आणि जीर्ण झालेल्या फांद्या लक्षात घेता कोणाच्या अंगावरून तुटून पडते की काय याची भीती सर्वांना होती. याची सर्वांनी इथल्या गल्लीतल्या लोकांनी दखल घेतली आणि त्याचा पाठपुरावा करण्यासाठी शिवाजी विटकर यांना आम्ही कल्पना दिली असता त्यांनी तात्काळ ह्या फांद्या उतरवण्यासाठी आम्हाला होकार दिला आणि दुसऱ्याच दिवशी लगेच त्यांचे कर्मचारी कामावर येऊन त्या फांद्या उतरवून देण्यास आम्हाला सहकार्य केलं. त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.